नाशिक प्रादेशिक परिवहन विभाग नाशिक येथील कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीच्या विद्यमाने अभिवादन कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि उल्हासात साजरा झाला. दरवर्षी प्रादेशिक परिवहन कार्यालयात सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच वाहनचालक प्रतिनिधी यांच्या वतीनं महापुरुषांच्या जयंती उत्सवाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. यामध्ये प्रामुख्याने प्रतिमा पूजन, वैचारिक संबोधन, यथायोग्य सत्कार व महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. प्रादेशिक परिवहनचे सहाय्यक अधिकारी उक्के साहेब यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. प्रादेशिक परिवहनचे अधिकारी परंगड साहेब यांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. मित्रमेळा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र ताजने यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर श्रमिक संघटनेचे वाहनचालक प्रतिनिधी संघटनेचे अध्यक्ष मनोज जाधव यांच्या हस्ते प्रादेशिक परिवाराचे सहाय्यक अधिकारी उक्के साहेब यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर मित्रमेळ्याचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र ताजने यांचा तसेच सामाजिक कार्यकर्ते निशिकांत पगारे तसेच सामाजिक कार्यकर्ते वास्तवभाई दोंदे यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमात शिवसेना उपनेते सुनील भाऊ बागुल, श्रमिक संघटनेचे बाळासाहेब पाठक, मामाजी राजवाडे, अजय बागुल, राजाभाऊ वाघले, शंकर नाना बागुल आदी मान्यवरांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्रमिक संघटनेचे वाहनचालक प्रतिनिधी अध्यक्ष मनोज जाधव, उपाध्यक्ष कैलास बारवरकर, बाळासाहेब निकम, विभाग प्रमुख गणेश रणमाळे, किरण गोसावी, मेजर साहेब, नईम मलिक, किरण सदाफुले, धनंजय साठे, ज्ञानेश्वर खाडे यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, महिला अधिकारी कर्मचारी वर्ग, श्रमिक संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य आदींनी परिश्रम घेतले. KVR news प्रतिनिधी सचिन सूर्यवंशी, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.